औषध नसेल तर पन्नास जादुई घरगुती उपाय एकदा वापरून बघा. सर्दी झाली का? आल्याचा रस आणि मध घेऊन बघा. खोकला सतावत आहे? हळद आणि गरम पाणी प्या. ताप आला? कोथिंबिरीचा रस किंवा तुळशीच्या पानांचा काढा घ्या. डोके दुखते? तुळशीचा रस कपाळावर लावा किंवा आले, लिंबू रस घ्या. पोटदुखी, ओवा आणि गूळ गरम पाण्यासोबत घ्या. गॅसची तक्रार, हिंग पाण्यात मिसळून प्या. अपचन, लिंबू, साखर, पाणी मिश्रण प्या. आंबट ढेकर, थोडा जिरे आणि मीठ पाण्यासोबत घ्या. ॲसिडिटी, तांदळाचा मांड किंवा पुदिन्याचा रस घ्या. घसा खवखवतोय? गरम पाण्यात मीठ घालून गुळण्या करा. थकवा जाणवत आहे? लिंबू पाणी किंवा केळी खा. रक्तदाब वाढला? लसणाची एक पाकळी चावून खा. ब्लड शुगर कंट्रोलसाठी मेथी दाण्याचं पाणी प्या. हृदय निरोगी हवंय? बदाम आणि अक्रोड खा. डोळ्यांची जळजळ, गुलाबपाणी लावा किंवा काकडीच्या चकत्या ठेवा. टॉन्सिल्सचा त्रास, गरम पाण्यात हळद, मध टाकून प्या. चक्कर येते? एक चमचा गूळ आणि लिंबू रस घ्या. अनिद्रा, गरम दुधात जायफळ पूड मिसळून प्या. कोरड्या ओठांसाठी तूप किंवा नारळ तेल लावा. त्वचेवर पुरळ, हळदीचा लेप लावा. डेंड्रफ, लिंबाचा रस आणि खोबरेल तेल लावा. केसगळती, आंबट दही केसांना लावा. थंडीत त्वचा कोरडी होते, बदाम तेल लावा. तोंडाला दुर्गंधी, बडीशोप किंवा लवंग चावा. दातदुखी, लवंग ठेवा किंवा मीठ पाणी गुळण्या करा. हातपाय दुखत असतील, हळद आणि गरम दूध प्या. डोळे सुजले, बटाट्याच्या चकत्या ठेवा. चामखीळ, लसूण चोळा. डोळ्यांखाली काळी वर्तुळे, गुलाबपाणी किंवा कोरफड जेल लावा. थंडीमुळे अंगदुखी, गरम तेलाने मसाज करा. पायात सूज आली, गरम पाण्यात मीठ घालून पाय बुडवा. गुडघे दुखत आहेत, मेथी दाण्याची पूड आणि हळद गरम पाण्यासोबत घ्या. पोट साफ होत नाही, सकाळी गरम पाण्यात लिंबू आणि मध मिसळून प्या. जखम लवकर भरून यायला हळद आणि मध लावा. लहान मुलांना पचनाचा त्रास, ओवा आणि सैंधव मीठ गरम पाण्यात मिसळून द्या. कानात वेदना, गरम लसूण तेल थेंबभर टाका. तोंड येणं, मुखपाक तुपात साखर मिसळून लावा किंवा तुळशीची पाने चावा. घाम जास्त येतोय, गुलाबपाणी आणि लिंबू रस पाण्यात मिसळून लावा. पायाला भेगा, झोपताना तूप किंवा खोबरेल तेल लावा. गर्भवती महिलांना उलटी येते, आले आणि मध मिसळून चावून खा. तळपाय जळजळतोय, कोरफड जेल किंवा गुलाबपाणी लावा. सांधेदुखी, आल्याचा रस आणि हळद गरम पाण्यासोबत घ्या. चिडचिड किंवा नैराश्य, बदाम, केळी आणि गरम दूध घ्या. अतिसार, सैल शौच, बेलफळाचा गर किंवा खडीसाखर पाण्यात मिसळून प्या. सकाळी उठताना थकवा वाटतो, दोन खजूर आणि गरम पाणी घ्या. त्वचेवरील डाग आणि मुरूम, लिंबाचा रस आणि मध मिसळून लावा. हात पाय गार पडतात, हळद आणि दूध गरम करून प्या. डोळ्यात खूप खाज येते, तुळशी पाण्यात भिजवून ते पाणी डोळ्यांवर लावा.
कफ जास्त झाला आहे, वेलदोडे आणि मध गरम पाण्यासोबत घ्या. झोप न येण्याची तक्रार, गरम दुधात हळद आणि जायफळ टाका आणि झोपण्यापूर्वी प्या. हा व्हिडिओ प्रत्येक घरात उपयोगी पडेल. आवडल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका.